तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. खोडवा निडवा जळका ऊस गाळपासाठी कारखान्यांकडे गळीत हंगाम अंतिम टप्प्यात. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच ऊसाच्या गळीत हंगामाची सांगता होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ऊसाचा गळीत हंगाम सध्या अंतिम टप्प्यात पोहोचला असून खोडवा, निडवा आणि जळका ऊस कारखान्यांकडे गळीतासाठी जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. अनेक ठिकाणी ऊस पेटवूनच तोडला जात असल्याचे चित्र दिसत आहे. ऊस गळीताच्या अंतिम टप्प्यात ऊस पेटवूनच तोडला जात असल्याचे सर्वत्र दिसून येत आहे. अनेक ठिकाणी मोठे धुराचे लोट आणि उर्वरित ऊस क्षेत्रात आगडोंब पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात एक महिना उशिरा ऊसाचा गळीत हंगाम सुरू झाला, त्यामुळे अनेक कारखान्यांना आपल्या ऊस गळीताचे लक्ष गाठणं कठीण बनले. तर याउलट सीमाभागातील कर्नाटकातील कारखान्यांनी ऊस गळीताचा चांगला टप्पा पार पडल्याचे चित्र दिसत आहे. मशीन तोड गेल्या काही दिवसांपासून बंद झाल्या असून ऊसतोड मजुराकडूनच अंतिम टप्प्यातील ऊसतोडी सुरू आहेत. ऊसतोड मजुरांना सुद्धा आता परतीचे वेध लागले आहेत. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.